तेरा वर्षांपासून बंद असलेला यशवंत सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा चर्चेत आला. दोन्ही पॅनलच्या वतीने पुन्हा यशवंत सुरू करण्याचे आश्वासन दिले जात असताना या सभासदांच्या मनात नक्की काय सुरू आहे याचा Newsmaker Live ने घेतलेला आढावा.
सगळ्या सभासद मंडळीला हे माहिती आहे कारखाना बंद का झालाय, कारखान्यावरती कारभार इथून पाठीमागे कशा पद्धतीने झाला, आज कारखान्यावरती ही वेळ का आली. पण आज सभासद लोकांना त्याला पर्याय किंवा इलेक्शन नसल्यामुळे त्यांना काहीच करता येत नव्हतं. आज अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीच्या रूपाने सभासदांना पर्याय उपलब्ध झाला आहे. फार रिटायरमेंट झाले सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाला गेले तरी त्यांना कारखाना ताब्यात पाहिजे. आता कारखाना का ताब्यात पाहिजे, कारखाना ताब्यात असून यांनी केलं काय? साधा सिंपल प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर कुणी वेगळं सांगायची गरज नाही, त्यासाठी जास्त प्रचार सुद्धा करायची गरज नाही. शेतकरी सर्वसाधारण आपल्याला जास्त टेक्निकल गोष्टी माहिती नसतात किंवा कारखान्याच्या आतलं काय राजकारण झालं माहिती नसतात. पण आज ज्या कारखान्यावरती तेरा वर्षे हे मंडळ होतं, प्रशासक मंडळ होतं, शासकीय प्रशासक मंडळाचे आता व्हिडिओ फिरले देशमुख साहेबांचे, आम्ही पाहिले. तिथून पुढे तर जी थोडीफार शंका होती ती पण लोकांची दूर झाली की बाबा कारखान्यावरती ही वेळ का आली, कुठल्या कुठल्या लोकांनी कारखान्याला जमीन विकण्यासाठी प्रयत्न केले किंवा कारखान्यातला अडचणी जाण्याचा प्रयत्न केले. त्यांनी सांगितल्यामुळे मला असं वाटत नाही की आज जर सत्संग विवेक बुद्धी जर प्रत्येक माणसाची जागी असेल तर त्या माणसाला वेगळं सांगायची गरज नाही. आज कुणी समजा कारखान्यासाठी निवडून येण्यासाठी दोन हजार पाच हजाराचा आमिष दाखवणार, पण दोन हजार पाच हजाराच्या आमिषाला बळी पडण्यासाठी काय आपली परिस्थिती आज प्रत्येक सभासद हा करोडपती एवढी जमीन आहे लोकांकडे, दोन पाच हजारासाठी कुणी बळी पडेल असं मला वाटत नाही. आज कारखाना वाचला पाहिजे, कारखाना जर वाचला तर सर्वसाधारण शेतकऱ्यांचं हित आहे, त्यामुळं कारखाना जागला पाहिजे. कारखाना वाचवण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करू, शेतीचे प्रयत्न करू.
की जो पंधरा वर्षापूर्वी कारखाना बंद करणारी मंडळी आहेत ती आता लांडग्यासारखी ह्याच्या त्याच्या दारामध्ये फिरून मतदान मागत आहेत. तर त्यांचं कुठल्याही गोष्टीला प्रोत्साहन न देता आपला अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडी पॅनेल हा तुमचा आमचा गोरगरिबांचा पॅनेल आहे. तर सर्वांनी येणाऱ्या नऊ तारखेला कबशी समोरील बटन दाबून या सर्व वीस उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा. कारखाना चालू करण्यासाठी सर्व सभासदांनी या वीस उमेदवारांना ताकद द्या. आपला जो पंधरा वर्षापूर्वी कारखाना बंद पडला होता ते स्वप्न आपलं दोन हजार चोवीस साली साकार करायचं असेल तर या सर्व उमेदवारांना आपण मदत करण्याची गरज आहे आणि हा कारखाना चालू करण्यासाठी तुमची सर्वांची मदत हवी आहे. तर आज आम्ही तुम्हाला हाक दिलेली आहे, तर तुम्ही येणाऱ्या नऊ तारखेला सर्वांनी कबशी समोरील बटन दाबून या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा. धन्यवाद.
श्री अण्णासाहेब मगर शेतकरी पॅनल या पॅनलच्या वतीनं मला असं सांगायचं आहे की पाठीमागच्या वेळेस मी समोरच्या पार्टीच्या पॅनलमध्ये होतो, त्या पार्टीनी आणि बहुतेक करून ती मातंबर मंडळी, सगळी पैशावाली मंडळी, त्यांनी कारखान्याचं कसं वाटोळं केलं हे सांगायची काही आत्ता आवश्यक काहीच गरज नाही. पण ह्या लोकांनी जे कारखान्याचं वाटोळं केलं आणि पुन्हा हे सगळे मोठे लोक तिथे येऊन म्हणतात आमच्या दादांना, नाही तुम्हाला एवढी सीटं नाही, तुम्हाला एवढी सीटं देतो. मग आमच्या दादांचं काय चुकलं? आज गाव पातळीवरती अष्टापूर गावचा एवढा मोठा विकास केला. आज आमच्या आप्पा अहोरात्र गावासाठी, अख्ख्या जनतेसाठी, गरीब लोकांच्यासाठी एवढे धावतात की रात्रीची त्यांना झोपसुद्धा भेटत नाही. अशा मंडळींना नावं ठेवायचा ह्या लोकांना अधिकारसुद्धा नाही आहे. आणि तुम्ही म्हणता आम्ही कारखाना चालू करीन, कुठल्या तत्वावरती तुम्ही कारखाना चालू करणार? कारखान्याची जमीन विकून? अरे कारखान्याची जमीन विकून तर तुम्ही कसाही कारखाना चालू करसाल, पण मला तुम्हाला एक सांगायचे, लय करोडपती आहे ना, कारखाना चालू करून दाखवा. नाही तर आमचे वीस उमेदवार गरीब घरातले, गरीब लायकीनी मिरची चटणी का होईना खाऊन तो कारखाना त्यांच्या पद्धतीने, त्यांच्या उमेदीने शंभर टक्के ती तयार केल्याशिवाय राहणार नाहीत एवढी.
महाराष्ट्रातील हा पाचव्या नंबरचा सहकार क्षेत्रातले सहकार क्षेत्रामध्ये उगम केलेला सहकारी साखर कारखाना अण्णासाहेब मगरांच्या नेतृत्वाखाली. परंतु आज जर त्याची अवस्था पाहिली तर अतिशय दुर्दैवी अशी अवस्था झालेली आहे. याला कारणीभूत फक्त जे पिढ्यानपिढ्या सत्ता भोगत आले तेच आहेत, कारण त्यांच्या ताब्यामध्ये बरेचसे दिवस सहकारी साखर कारखाना होता. त्यांनी सभासदांचं हित जोपासण्याऐवजी स्वतःची पोट भरण्याची त्या ठिकाणी शक्ती आणि विचार निर्माण केले. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने साखर कारखान्याला बेकार दिवस आले. परंतु ह्या साखर कारखान्याला चांगल्या सुस्थिती आणण्यासाठी किंवा त्याच्या जमिनीवरती जो बोजा चढला हा प्रशासनाने न चढवता ह्या जे त्याच्यावरती संचालक मंडळ सत्तेत होतं, निवडून गेलं होतं, त्या संचालक मंडळांनी स्वतःची प्रॉपर्टी वाचवण्यासाठी कारखान्याच्या जमिनीचा त्या ठिकाणी बळी दिला आणि खऱ्या अर्थानं त्यांनी सभासदांचा त्या ठिकाणी बळी घेतला. दुसऱ्याच्या कार्यक्षेत्रामध्ये ज्यावेळेस कारखाना जातो त्यावेळेस खऱ्या अर्थानं काटा मारला जातो, बाजाराची वेळ होती, वेळेच्या वेळेला टुळी बसत नाही. ह्या अनेक समस्याला शेतकऱ्यांना आज या तेरा वर्षामध्ये सामोरं जावं लागलंय. परंतु ह्या शेतकऱ्यांच्यावर जे आलेलं सावट, ही सावट दूर करण्यासाठी आमचे मार्गदर्शक प्रकाश अप्पा जगताप असतील, आमचे मार्गदर्शक प्रशांतदादा कारबळ असेल, तसेच आमचे मार्गदर्शक बाळाप्पा चौधरी असतील, पांडुरप्पा काळे असतील आणि आमचे गुरुमित्र राजकीय क्षेत्रात आमच्या सदोदित बरोबर असणारे सुभाषप्पा जगताप असतील, ह्या मंडळींनी हे नेतृत्व हातामध्ये घेतलं. कारण खऱ्या अर्थाने वेळ आली होती, कारण शेतकरी आमच्या पूर्व भागामध्ये आजही भरपूर प्रमाणात ऊस पिकवला जातो आणि प्रत्येकाची रोजीरोटी शेतीवरती अवलंबून आहे आणि ऊसावरतीच अवलंबून आहे. त्यामुळे सहकारी साखर कारखाना, यशवंत सहकारी साखर कारखाना चालू होणं ही काळाची गरज आहे. परंतु समोरचा जो पॅनल पडलाय त्याच्यामध्ये सत्तावीस पॅनल प्रमुख आहेत आणि हे सत्तावीस पॅनल प्रमुख आज आहेत हेच इथून मागे राज्यकारभार त्या कारखान्याचा पाहत होते आणि यांनीच हा साखर कारखाना डबघाईला आणला. हा हे मी सभासद या नात्याने सांगू इच्छितो आणि मी त्या ठिकाणी वाहतूक ठेकेदार सुद्धा होतो.
त्याच्यामुळे मला परिपूर्ण माहिती आहे की कुणी कुठल्या क्षेत्रात किती पैसे खाले, रयतमध्ये कुणी किती खाले, साखरेमध्ये कुणी किती खाले, कुणाला कोणत्या पदाची अपेक्षा अभिलाषा पोटी साखर कशा पद्धतीने विकली गेली, हे सगळं अगदी जवळून पाहिले. सभासद या नात्याने पाहिले, वाहतूक वाहतूक ठेकेदार या नात्याने पण पाहिले. प्रकाशदादा जगताप असेल, प्रशांतदादा कारगोळ असतील आणि बाळासाहेब चौधरी असतील, यांनी जे आपले पॅनल आपल्या पुढे मांडले सभासदांच्या पुढे, हे अतिशय उत्कृष्ट पॅनल आहे आणि नियोजनबद्ध पॅनल आहे. आणि सगळ्या सभासदांना याची शंभर टक्के खात्री आहे की हा पॅनलमधील गेलेले निवडून गेलेले उमेदवार कारखाना सुस्थितीत आणतील आणि त्या कारखान्याला चांगल्या स्वरूपाचं रूप देतील आणि शेतकऱ्यांचं फुल चालू करतील, एवढी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. म्हणून आम्ही शंभर टक्के एफर्ट देऊन या कार सभासद या संचालक मंडळाच्या पाठी उभं राहणार आहे आणि त्यांना त्या ठिकाणी कारखान्याचं नेतृत्व करण्यासाठी पाठवणार आहे.
मी पंडित सीताराम गायकवाड, गाव कोलवडी, कैलासवासी अण्णासाहेब मगर पॅनल, शेतकरी विकास आघाडीत आता कारखान्याची चोवीस ते दोन हजार एकोणतीसची निवडणूक प्रक्रिया चालू झाली आहे. पॅनलचं चिन्ह कब्बशी आहे. आपल्याला आता यशवंत पुन्हा सुरू करायचा आहे. तेरा वर्ष हा कारखाना बंद आहे. तो बंद असल्यामुळे सर्व कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील लोकांची ऊस कुठल्याही कारखान्याला नेण्यासाठी पाया पडावं लागते. कमी दरामध्ये गुराळाला ऊस घालावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक असं नुकसान होत आहे. ते भरून काढण्यासाठी गावकी बावकी हे सर्व सोडून मतदान करायचंय. हा गोरगरिबांचा जिवंत असा प्रश्न आहे. त्यासाठी सगळं विसरून कबशी हे चिन्ह वीसच्या वीस शिक्क मारायचं. त्या ठिकाणी गावकी बावकी अजिबात बघायची नाही. यशवंत जर सुरू झाला तर सगळ्यांचं प्रपंच चालू होतील. हा प्रश्न चुलीवरचा आहे, प्रत्येकाचा रोजारोटीचा आहे. त्यासाठी प्रत्येकाने गावकी बावकी अजिबात बघायचे नाही. पॅनल टू पॅनल असे वीस शिक्के कबशीवरच मारायचे. स्वर्गीय खासदार अण्णासाहेब मगर यांनी चालू केलेला कारखाना तो पुन्हा सुरू झाला पाहिजे. यांच्या ह्या जिरवाजिरवीच्या राजकारणात आपला कारखाना हा तेरा वर्षे बंद पडलेला आहे आणि तो आता एकमेव अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीचे पॅनल प्रमुख आणि येणारे संचालक मंडळ हे सुरू करणारे हे आमच्या शहनशाह बाबाची शपथ घेऊन आणि गोरमनाथा शपथ घेऊन सांगतो की हे पहिलं काम केलं जाईल. त्यामध्ये शेतकऱ्यांचे देणे आणि राहिले कामगारांचे देणे हे प्राधान्याने दिले जाईल.
अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडी. तर पूर्ण मी वाचन केलेलं आहे. यातील सर्व उमेद उमेदवार कार्यक्षम आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने हे शुगर फॅक्टरी चालवणार आहेत, याबद्दल काय शंका नाही. हा कारखाना आमचा होता आणि त्या ठिकाणी आम्हाला योग्य न्याय मिळायचा आम्हाला. आणि इकडं तिकडं पळण्यापेक्षा आहे ना, हा आमचा हक्काचा कारखाना आहे आमचा. आणि त्या कारखान्यामध्ये आम्हाला खऱ्या पद्धतीने न्याय मिळणार आहे आम्हाला.
आणि आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न करायचा आपण.
बर.
आणि आमची साथ आहे ना तुम्हाला मतदारांची.
हां.
हो. आणि हे जे प- उमेदवार आहे ना, हे स- सगळे कार्यक्षम आहेत ते.
हां.
ते चांगल्या पद्धतीने का- काम करणार आहेत.